नमस्कार. सायली आणि अर्जुनला आता समजलेलं आहे की प्रिया महिपतला कळलेलं आहे की रणदिवेंच्या स्टोर रूममध्ये मधुभाऊंना लपवून ठेवलं आहे. त्यामुळे सायली लगेच जानकीला फोन करते आणि सांगते, अगं मधुभाऊंना घेऊन मी सांगते त्या पत्त्यावर ये, कारण मधुभाऊंच्या जीवाला तिथे राहिले तर धोका आहे. तेव्हा जानकी म्हणते ठीक आहे. आता जानकी ही मधुभाऊंना घेते आणि मधुभाऊंना म्हणते चला इथून, इथे थांबायचं नाही, तुमच्या जीवाला धोका आहे. आणि ती मधुभाऊंच्या डोक्यावर एक ओढणी टाकते आणि ओढणी घेऊन त्यांना बाहेर घेऊन येत असते. त्यांना पुढे पुढे घेऊन येताना समोर ऐश्वर्या आणि महिपतची गुंड असतात. तेव्हा महिपतची गुंड म्हणतात तो बघा म्हातारा, आणि जानकी लगेच ऐश्वर्या आणि त्या गुंडांना बघून पळते. फास्टली लोक पळत असतात, त्यांच्या मागून गुंड पळत असतात. आता एका ठिकाणी धुलिवंदनाचा कार्यक्रम चालू असतो, सर्व खूप गर्दी असते, खूप लोक सगळी कलर खेळत असतात. तेव्हा त्या रंगांच्या कलरमध्ये जानकी आणि मधुभाऊंच्या चेहऱ्याला सुद्धा सगळा रंग लागतो आणि दोघंही काही ओळखता येत नसतात. आणि त्या सगळ्या गर्दीमध्ये जानकी आणि मधुभाऊ हळूहळू तिथून सटकण्याचा प्रयत्न करतात. ऐश्वर्या आणि महिपत गुंड त्या गर्दीमध्ये कुठे त्यांना मधुभाऊ आणि ती जानकी दिसत नाही. आता एका ठिकाणी जानकी आणि मधुभाऊ येऊन बसतात. मधुभाऊ म्हणतात नाही जानकी, आता मी नाही पळू शकत, माझ्यात ताकद नाही राहिली. तेवढ्यात ते गुंड येतात आणि म्हणतात तो बघा म्हातारा. आणि महिपतची गुंड मधुभाऊंना धरतात आणि गाडीत टाकतात. तेव्हा लगेच जानकी म्हणते थांबा थांबा, त्यांना कुठे नेऊ नका. तेवढ्यात तिथे अर्जुन सायलीची गाडी येते. अर्जुन सायली विचारतात जानकी मधुभाऊ कुठे आहेत? तेव्हा जानकी घाबरते आणि म्हणते मधुभाऊंना गुंड घेऊन गेले. ते ऐकून जानकी आणि अर्जुनला धक्का बसतो. जानकी आणि अर्जुन त्याच गाडीच्या मागे जातात. सायली, जानकी, अर्जुन लगेच गाडी थांबवून त्या गाडीला ओव्हरटेक करून अर्जुन त्या गुंडांना खाली उतरवतो आणि चांगलंच तुडतुड तुडवतो. तेवढ्यात तिथे अर्जुनच्या मदतीला ऋषिकेश देखील येतो. लगेच सायली आणि जानकी जाऊन मधुभाऊंना वाचवतात. आता मधुभाऊ हे परत सायली अर्जुनकडे गेलेले असतात. ते महिपतच्या गुंडांच्या तावडीतून सुटलेले असतात. आता लगेच ऐश्वर्या बघते आणि ऐश्वर्या म्हणते अरे यार, हा कुठे ऋषिकेश क तडमडला इथे या अर्जुन सायलीला मदत करायला, हा म्हातारा सटकला हातातून. आणि ऐश्वर्याला लगेच सयाजीचा फोन येतो. सयाजी म्हणतो अगं तो म्हातारा आहे ना, भेटला ना तुम्हाला, त्या महिपतच्या गुंडांना सापडला ना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते नाही डॅडा, तो म्हातारा नाही आमच्या स-, तावडीत सापडला, तो निसटला. ते ऐकून सयाजीला धक्का बसतो. सयाजी म्हणतो काय? आणि सयाजी लगेच महिपतला फोन करून सांगतो. तेवढ्यात तिथे महिपत येतो आणि सयाजीला चांगला चोप चोप चोपतो आणि म्हणतो तू मित्र नाहीस माझा, तर शत्रू आहेस, दुश्मन आहे. मी तुझी एवढी मोठी मदत केली पण तू माझी नाही करू शकलास. अरे त्या म्हाताऱ्याला तुला साधं पकडता आलं नाही, काय आहेस ना तू? आता सयाजीला खूपच महिपतचा राग येतो. आता सयाजी आणि महिपतची दोस्ती तुटलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.